सर्पाच्या सर्व प्रजातींपैकी सर्वात विषारी आणि धोकादायक साप किंग कोब्राचे सोशल मीडियावर तुम्ही असंख्य व्हिडिओ पाहिले असतील. कोब्रा सर्प इतका विषारी आहे की माणूस किंवा प्राणी असो, चावल्यानंतर थोड्याच वेळात त्याचा बळी जातो. तसेच सोशल मीडियावर इतर प्राण्यांशी लढणाऱ्या सापांच्या मनोरंजक व्हिडिओने देखील भर घातली आहे. याच दरम्यान एक जुना व्हिडिओ पुन्हा सोशल मीडियावरती viral होत आहे, ज्यात एक कोब्रा साप आपला फणा पसरवून माकडाला चावण्याचा प्रयत्न करतो, परंतु बरेच करूनही तो वानराला चावण्यात यशस्वी होत नाही. हा व्हिडिओ भारतीय वनसेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी गेल्या वर्षी ट्विटरवरती शेअर केला होता, जो पुन्हा एकदा viral होतोय. व्हिडिओसह त्यांनी असं कॅप्शन लिहिलंय की किंग कोब्राशी लढणारा एक वानर विजय मिळवत बाहेर येत आहे. हा व्हिडिओ गेल्या वर्षी भयंकर viral झाला आणि पुन्हा एकदा हा व्हिडिओ सोशल मीडिया वापरकर्त्यांचं लक्ष वेधून घेत आहे. हा व्हिडिओ कोब्रा सर्प आपला फणा पसरवून माकडाला चावायला कसा प्रयत्न करतोय हे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. माकड कोब्रासमोर बसला आहे आणि साप त्याला चावण्याचा वारंवार प्रयत्न करतो, पण माकडानं प्रत्येक वेळी उडी मारून पळ काढला. बराच वेळ असं दिसत आहे की कोब्रा साप आता माकडाला चावेल, परंतु माकडाची धूर्तता आणि त्याची शक्ती पुन्हा पुन्हा त्यास वाचवते. बऱ्याच प्रयत्नानंतरही साप माकडाला चावू शकला नाही. हे स्पष्ट आहे की कोब्रा कितीही विषारी असला तरीही वानराच्या हुशारीनं त्याला वाचवलेलं आहे.